मध्ये काही हलवेल नाही असं चित्र पाहायला मिळतंय. काल एकनाथ शिंदे तातडीनं दिल्लीला गेले, अमित शहांसोबत जवळपास पन्नास मिनिटांची चर्चा झाली. त्या चर्चेतनं काही माहिती समोर आलेली आहे ज्याच्यामध्ये
याचा खुलासा स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. साहेबांनी स्पष्ट सांगितलंय की महाराष्ट्रातला विषय हा महाराष्ट्रामध्ये संपलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला देखील मला विनंती करायची आहे की एन डी एमधले तीन नंबरचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यामुळे ते राष्ट्रीय स्तरावर जेव्हा भेटतात त्यावेळी एन डी एचे प्रमुख नेते म्हणून भेटतात, त्यामुळे तक्रार करण्याचा काही प्रश्नच येत नाही आणि ते काही तक्रार करणारे नेते नाहीत, ते सोल्युशन काढणारे नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका दिल्लीतनं स्पष्ट केलेली आहे. त्याच्यानंतर मी बोलणं योग्य नाही.
नाही, पण अनेक जण तुमच्या जिथं सिटिंग आमदार आहेत, सध्या विद्यमान आमदार मंत्री आहेत, तिथंच भाजपकडून पक्षप्रवेश केले जात आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ही भाजपकडून मोर्चा बांधणी केली जाते.
नाही, याच्यामध्ये स्पष्ट झालं ना, याच्यामध्ये महायुतीमध्ये किंवा नैसर्गिक युती जी आमची आहे भाजप शिवसेनेची, याच्यामध्ये कोणी प्रमुखांनी मिठाचा खडा टाकू नये ही आमची सगळ्यांची भूमिकाच आहे ना, त्याच्यामध्ये काय वावग आहे.
पण त्यानंतर
आणि एक मिनिट ना, त्याच्यासाठी मंत्री महोदय सगळे मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांमधला आणि शिंदे साहेबांमधला जो संबंध आहे किंवा जे बॉन्डिंग आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे ते राजकारणाच्या पलीकडचं आहे. त्यामुळे कोण वाद लावण्याचा प्रयत्न करत असतील ते वाद लागणार नाहीत, पण कोणी याच्यामध्ये मिठाचा खडा टाकू नये ही आमची भूमिका आहे.
ठाण्यामध्येही मोठे पक्षप्रवेश होत आहेत. रवींद्र चव्हाण असं म्हणतात की हे पक्षप्रवेश असे चालूच राहतील.
नाही, ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हणतात हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि जसं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की भाजपामधले शिवसेनेमध्ये घेऊ नका, तसं शिवसेनेमधनं देखील भाजपामध्ये घ्यायचे नाही, हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्षांना सांगून त्याच्यावर कारवाई होईल.
भाजप.